नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. संवाद वाहिनीचा हा आजचा विशेष एपिसोड आहे, तो आपल्या वर्धापन दिवसाचा आहे. तिसरा वर्धापन दिवस आहे आजचा. बघता बघता संवाद वाहिनीने तीन वर्ष पूर्ण केलेली आहे.
हो की, खरंच की आपण सुरुवात केली, त्याच्यानंतर मला असं वाटतं पण बरेच वेगवेगळे विषय सुद्धा हाताळले.
हो हो
गेल्या तीन वर्षाचं तर खूप आहेतच, पण मागच्या वर्षापुरता जर आपण विचार केला ना, तर मला असं वाटतं आपण अगदी आहारापासून म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीजपासून ते वेगवेगळे आरोग्य आणि वैचारिक पातळीवरचे विचार किंवा लेख किंवा आपण त्याच्यावरती बोलणं हे मला वाटतं आपण केलं.
हो. आरोग्य, वैचारिक. हो. हम्म.
म्हणजे मी जर विचार केला तर मला असं वाटतं की आपण वेगवेगळे दिवस सुद्धा साजरे केले.
हो हो.
म्हणजे अगदी युवा दिवसापासून ते
युवा दिवस, ज्येष्ठ नागरिक दिवस, युवापासून ज्येष्ठांपर्यंत आपण आलो.
ज्येष्ठ नागरिक दिवस आहे. हो, म्हणजे वेगवेगळ्या वयोगटांना आपण समावेश करून घेण्याचा प्रयत्न केला आणि वेगवेगळे दिवस जे आहेत म्हणजे डिसॅबिलिटी डे आहे, संगीतोपचार दिवस आहे, संगीत दिवस आहे किंवा एड्स एड्स डे आहे, डिसॅबिलिटी डे मगाशी म्हटलं मी तसं, ह्युमन राईट्स डे आहे, महिला दिवस आहे, बालक दिव बालदिन असतो, तर त्याबद्दल आपण वेगवेगळे हा आपण म्हणजे वेगवेगळे दिवस का आहेत आणि मग त्याबद्दल आपण जाणून घेण्याचाही प्रयत्न केला होता.
<laughs> हो हो. बालदिन. हो. छान नाटिका केली होती आपण त्या दिवशी. हम्म. हो, त्याची थीम सुद्धा आपण.
आपण त्या त्या वर्षीची जी असते ती पण आपण जाणून घेतली होती.
हं.
वेगवेगळ्या पुस्तकांचं परीक्षण तर मला वाटतं आपला अविभाज्य विभाग भाग आहे कारण ज्याच्यात मला असं वाटतं मनस्पर्शी हा मानसिक आरोग्याबद्दल होतं, देवनारचा डोंगर हे पर्यावरणाबद्दल होतं, फिंद्री हे सामाजिक स्थितीबद्दल होतं, म्हणजे मुलगी आणि शिवाय जात ह्याच्याशी कसं काय समाजात तोंड द्यावं लागतं ह्याबद्दलचं ते पुस्तक होतं.
हो, भाग आहे. हम्म. पर्यावरणाबद्दल, सामाजिक स्थितीबद्दल. हो, बरोबर.
जोडीदार निवडताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे ह्याबद्दलही होतं. एक न पाठवलेलं पत्र म्हणून जे पुस्तक होतं ते पण खूप माहिती देणारं असं होतं.
हो.
तर असे वेगवेगळ्या विषयांवरच्या पुस्तकांचं आपण
वेगळे आणि जास्ती प्रकाश म्हणजे ज्याकडे माहीत नाहीयेत अशी ही पुस्तकं आहेत, साधारणतः दुर्लक्षित.
हा साधारणतः दुर्लक्षित झालेली पुस्तकं होती, त्याबद्दल आपण जाणून घेतलं. आपण वैचारिक पातळीवर सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी मला वाटतं घेतल्या की ज्याच्यात अगदी साधी सवय म्हणजे काय आणि तिचा काय उपयोग आहे किंवा कसं काय त्या आपल्यावरती परिणाम करतो किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा उमेद राखणं आणि त्याच्यावर आपण कसं नीट जगू शकतो, त्यापासून ते अगदी दैनंदिन जीवनात भगवद्गीता काय स्थान आहे ते याबद्दल आपण बऱ्याच जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
हो. हो.
यावर्षी आपण वेगवेगळे सण सुद्धा केले. म्हणजे मला वाटतं एक तर आपण केलं सुरू की संकष्टीला आपण एक देवाला नैवेद्य देण्याची रेसिपी तर आहेच, पण त्याच्याच बरोबर एक मंत्रोच्चार प्रार्थना हे आपण करण्याचा प्रयत्न केला.
हो हो. हम्म. त्याची रेसिपी काय, प्रार्थना किंवा मंत्र. हम्म.
दत्त जयंती तर केली होती आपण, गणपती उत्सवाला सुद्धा आपण केलं होतं, जन्माष्टमीपासून सुरू झालं होतं. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे अ, गुरुपौर्णिमा पण घेतले होते.
हो, गुरुपौर्णिमा पण घेतली.
तर असे हे आध्यात्मिक पातळीवरचं सुद्धा थोडंफार आपण जाणून घेण्याचं किंवा त्याबद्दल माहिती करून घेणं हे आपण प्रयत्न मला वाटतं या वाहिनीतर्फे आपण केला होता.
थोडं. हम्म. हा.
एक एज्युकेटिव्ह म्हणून सुद्धा आपण वेगवेगळ्या गोष्टी घेतल्या होत्या. त्यामुळे मला वाटतं लिव्हिंग will बद्दल आपण घेतलं होतं.
हो, लिव्हिंग will बद्दल.
त्याच्यानंतर भावनांबद्दल आपण थोडंसं अगदी थोडक्यात घेतलेलं होतं.
मग
आणखीन एक एज्युकेटिव्ह म्हणून जर म्हटलं तर आपण सध्या जी आपली चालू आहे विवेकी पालकत्वाबद्दलची आपण करतो आहे.
हो, चालू आहे आता सिरीज.
आपण संत स्त्रियांबद्दल केलं होतं
हो हो, नवरात्रीमध्ये एक मोठी आपण सिरीज केली होती. नऊ दिवसाचं, ते नऊ दिवस नवरात्र जे आपण साजरं केलं, तसं आमच्या संवाद वाहिनीवर सुद्धा नऊ दिवस.
आणि आपल्या प्रेक्षकांपैकीच एकीने लिहिलेलं ते होतं साहित्य,
हो हो, बरोबर. हो हो, बरोबर. संवाद वाहिनीवर पण नवरात्र झालं असं म्हणायला हवं. स्त्री संतांबद्दल त्या लेखिकेने लिहून आम्हाला जागर केलं, लिहून दिलं होतं.
जागर आपण केला होता.
त्याच्याबद्दल आपण माहिती घेतली होती. अगदी न म्हणजे काय माहितीतल्या स्त्री संत सुद्धा, त्याचबरोबर काही जे दुर्लक्षित स्त्री संत आहेत त्याच्याबद्दल सुद्धा आपण त्यामध्ये माहिती दिलेली होती.
हो, म्हणजे मला असं वाटतं मंडळी आम्ही आपणही यात सहभागी होत आहे आणि ह्याच्यामुळे पुढे जायला आम्हाला खूप उपयोग होतो, मदतही होते आणि त्यामुळे प्रोत्साहनही मिळतं असं म्हणायला हवं.
हो हो,
आणि अर्थात तुमच्या सर्वांचा सहभाग असा वाढत जाईल अशी अपेक्षा करून पुढच्या वर्षीकडे आपण वाटचाल करूया.
अपेक्षा करा, वाटचाल करूया.
पुढच्या वर्षीसाठी आपण थोडासा विचार केला होता की काय काय करावं असं. खूप विषय आहेत आणि खरंच कुठे थांबायचं हे नाहीये, पण शक्य म्हणजे एक आहे की मंडळी तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू इच्छितो की सध्या तरी आम्ही दोघीच हे चॅनल चालवतो आहोत.
नाही. हो,
आम्हाला काही मागे बॅकअप टीम नाहीये किंवा असे कोणी, अर्थात तुम्ही सर्व मदत करतातच आहात आणि त्याच्यातनंच आपण पुढे जातोय. तुमच्याकडून आम्हाला प्रतिसाद मिळतो, त्यामुळे प्रोत्साहनही मिळतं आणि आम्हाला जास्त काम करायचा उत्साह पण येतो.
जास्त काम करायचा उत्साह सुद्धा येतो.
या वर्षी सुद्धा आम्ही पुस्तक परीक्षण नक्कीच करणार आहोत.
नक्की.
वेगवेगळी जी दुर्लक्षित किंवा कमी वाचण्यात आलेली पुस्तकं असतील ती शोधून त्याबद्दल आपण जाणून घेऊया. पण त्याच्याच बरोबर मला असं वाटतं की आम्ही जेव्हा विचार करत होतो तेव्हा आमच्या लक्षात आलं की आपण बालक म्हणजे लहान मुलं, युवा वर्ग आणि ज्येष्ठ ह्याच्यात जर वयोमानाप्रमाणे आपण आपल्या आयुष्याचा विचार केला तर प्रत्येक स्टेजला एक वेगवेगळ्या आपल्या गरजा असतात.
युवा आणि प्रौढ.
म्हणजे बालकांच्या एक विशिष्ट स्वतःच्या गरजा असतील, युवा वर्गाच्या अशा वेगळ्या गरजा असतील, ज्येष्ठांच्या वेगळ्या गरजा असतील आणि बदलत्या समाजाबरोबर ह्या गरजा सुद्धा बदलता आहेत.
बरोबर.
मग ह्याबद्दल थोडीशी चर्चा करून त्याबद्दल आपण काही करू शकतोय का, हे एक थोडं करण्याचा प्रयत्न आहे. काही विशेष बालकांच्या काही Special चिल्ड्रन जे आपण म्हणतो त्यांच्या काही गरजा आहेत का?
हम्म.
आपण आता हल्ली इन्क्लुझिव्हिटी म्हणतोय, सर्वां समावेशकता हवा आपल्याला, मग त्याच्यासाठी आपण काय करायला हवं का, किंवा आपण त्यांना कसं सामावून घेऊ शकतो आणि मग त्यासाठी काय काय आपण प्रयत्न करू शकतो.
समावेशकता. हम्म.
आणि प्रत्येक सामान्य माणूस सुद्धा ह्याच्यासाठी बरंच काही करू शकतो.
हो हो,
मग ते काय, याबद्दल थोडीशी चर्चा आपण ह्या वर्षी करावी असं आम्हाला वाटतंय. आणि जे समाज बदलतो आहे, या बदलत्या समाजात आपल्याला समानता हवी असं आपण म्हणतो, जे स्टिरिओटाईप्स आहेत, पेट्रिआर्की आहे, जागरूकतेबरोबर काय होतं की एखाद्याला असं वाटतं की मी हे नाही मान्य करणार आणि मी वेगळी वाट निवडणार.
ती सोडून
मग आता वेगळी वाट मी निवडायची असं जर ठरवलं तर असे व्यक्ती समाजात आहेत का? आहेत.
आणि ती सोपी नसते.
ती कठीण असते, बऱ्याच अडचणी असतात, म्हणून सहसा आपण काय म्हणतो, ठीक आहे, वाहत्या पाण्याबरोबर जाणं हे केव्हाही चांगलं, वा पाण्याच्या विरोधात येताना आपल्याला बरेच अडचणी येणार आहेत, तेव्हा आपलं साधं सोपं आयुष्य बरं.
जे चालू आहे. हो, बरोबर.
पण नाही, आपल्याला जर समाजात बदल घडवून आणायचे आहेत, आपल्याला जर सहिष्णुतेचा, शांततेचा आणि समानतेचा समाज हवा असेल तर त्यासाठी प्रत्येकाने प्रत्येकाच्या लेवलला प्रयत्न करायला हवे. ही वाट कठीण आहे, पण ती आपण चोखंदळायची आहे. पण असे वाट निवडलेल्या व्यक्ती समाजात आहेत, मग त्या कोणत्या आहेत त्यांची आपण मला वाटतं थोडी ओळख करून घेऊ.
माहिती करून घेऊया.
आणि त्याच्यामुळे काय होईल की एखाद्याला वाटलं की मी वेगळं काहीतरी करणार आहे, तर नाही, आपल्याकडे आहेत असे कोणीतरी आणि त्यांच्याकडनं मला प्रोत्साहन मिळण्याचे चान्सेस जास्त वाढतात.
हो हो, त्यांना प्रोत्साहन मिळेल, प्रोत्साहन मिळेल.
तर ह्या वेगळ्या वाटा निवडताना बद्दल मला वाटतं आपण ह्या वर्षी थोडंसं सखोल जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करूया.
हो हो, काम नक्कीच नक्कीच.
समाजात मी मगाशी म्हटलं तसं आपल्याला शांतता हवी आहे, हिंसाचार नको आहे, पण दुर्दैवाने ॲग्रेशन, हिंसाचार आपण आजूबाजूला होताना ऐकतोय, पाहतो आहे.
फार वाढलेला बघतो.
मग मी त्यासाठी काही करू शकते का? मी स्वतः एक सामान्य आहे स्त्री घरात राहणारी, तर मी काय करू शकते का? किंवा मी एक नोकरदार व्यक्ती आहे, मी काय करणार त्याच्यात? मी थोडंच कारणीभूत आहे त्याला. नाही, पण तसं नाही आहे, आपणही ते रोखू शकतो, आपणही त्याबद्दल काहीतरी काम करू शकतो. तर हे काय आहे, तर याबद्दल जाणून घेऊया. इव्हन कायदेशीररित्या you know आपले राईट्स काय आहेत हे सुद्धा आपल्याला नक्की माहिती आहे का?
हम्म.
तर ह्याबद्दल सुद्धा आपण मला वाटतं जाणून घेऊया. नागरिकशास्त्र हे बहुतांशी दुर्लक्षित झालेली गोष्ट आहे की जे खरं तर प्रत्येक व्यक्तीला आपला कायदा काय, आपला देश, आपली संहिता, कॉन्स्टिट्यूशन काय सांगते आणि मला काय हक्क देते, आपले कर्तव्य काय आणि ड्युटी काय, हे दोन्ही गोष्टी मला माहिती पाहिजेत.
दुर्लक्षित. <laughs> माहिती असलं पाहिजे. हम्म. काय कर्तव्य आहेत आपले, हक्कांबरोबर आपली कर्तव्य सुद्धा.
तर हे सगळं मला वाटतं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न यावर्षी करणं खूप मला गरजेचं वाटतं. आणि माझ्या लक्षात असं आलं की ज्या प्रमुख संस्था आपल्या समाजातल्या आहेत की ज्या कुटुंब आणि लग्न, हे खूप जिव्हाळ्याचे विषय आहेत खरं, आणि एक भारताची एक वेगळं पण जगभरात जे जाणलं जातं ते कुटुंब संस्था आणि लग्न संस्था याच्यावरून जाणलं जातं.
कुटुंब संस्था किंवा लग्न, हो. हो, जे आहे ते कुटुंब.
पण समाज बदलतोय त्याप्रमाणेच कुटुंब संस्था आणि लग्न संस्थेत सुद्धा बदल होत आहेत.
बदल होत आहे.
तर हे काय बदल होत आहेत आणि कोणत्या वे आणि खूप वेगाने होत आहेत, तर हे का बदल होत आहेत आणि ह्या बदलांना आपल्याला सामोरे जाताना काय काय कसं प्रिपेअर करायला हवं याबद्दल मला वाटतं आपण खूप जवळून जाणून घेणं गरजेचं आहे. नातेसंबंध हे ह्याच्या ओघानेच आले, तर नातेसंबंधांबद्दल सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे, कारण कितीही पैसा तुमच्याकडे असेल तरी तुमची जर नात्यांमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आनंदाने झोपू नाही शकत किंवा शांततेने तुम्हाला झोप नाही लागणार.
हो. हो ना. नाही झोपू शकत, बरोबर.
तर नातेसंबंध हे निकोप राहण्याबद्दल मला वाटतं आपण बोलूया आणि त्यावर सुद्धा आपण जरा सखोल चर्चा करूया.
हम्म. हो हो, नक्कीच नक्कीच.
आणि बदलती सामाजिक परिस्थिती जेव्हा मी म्हणते ना तेव्हा आणखीन दोन गोष्टी माझ्या डोक्यासमोर डोळ्यासमोर येतात. एक तर वातावरणातला बदल, तर क्लायमेट चेंज ह्याच्याबद्दल निसर्ग निसर्गाच्या सानिध्यात जाताना राहणं का गरजेचं आहे, पर्यावरण आपण कसं जपलं पाहिजे किंवा त्यासाठी मी काय केलं पाहिजे.
वातावरणातला बदल. हो.
आणि दुसरी गोष्ट मला असं वाटलं होतं की टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स,
हो, बदलत्या काळाबरोबर आपल्याला टेक्नॉलॉजी बरोबर जावं लागतंच आहे. कितीही काहीही म्हटलं तरी, हां, कितीही काही म्हटलं नाही करायचं तरी सुद्धा या सगळ्या गोष्टींशी आपल्याला जुळवून घ्यावंच लागणार आहे.
टेक्नो सॅव्ही होणं.
त्याच्यामुळे त्याच्याबद्दलही आपण जरा जास्त जाणून घेऊया यावर्षी. त्याचबरोबर वेगवेगळे व्यक्तिमत्व जी आहेत त्याबद्दलही मला वाटतं आपण थोडीशी ओळख तुमची करून देऊया.
हो हो समाजातली खूप पूर्वीचे म्हणा आताचे असले म्हणा की यांची आपण ओळख करून घेण्याचा प्रयत्न करूया.
आत्ताचे म्हणा, ओळख करून घेण्याचा प्रयत्न करूया यावर्षी. युनेस्को सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे हेरिटेज ठिकाणं जी आहेत ती डिक्लेअर करत असतात. त्या हेरिटेज ठिकाणांबद्दल पण थोडीशी माहिती आपण मला वाटतं यावर्षी करून देणार आहोत.
भारतात, भारताबाहेर, ग्लोबली असं बरीच ठिकाणी आहेत की आपल्याला हेरिटेज ठिकाणं आहेत.
हो हो, ग्लोबली ग्लोबली आपल्याला हां हेरिटेज ठिकाणं जी आहेत त्याच्याबद्दल म्हणजे आपण माहिती थोडीशी करून घेणार आहोत यावर्षी.
आता हे असं एवढ्या गोष्टी आपण बोललो आणि करायची इच्छा आहे,
वर्षभरात एवढं संपवायचं आहे.
अशी इच्छा आहे.
<laughs> त्याचबरोबर आपल्या पारंपरिक आणि सोप्या करायला अशा रेसिपीज सुद्धा आपल्याला भेटणार आहेतच.
हो, आपल्या एक एक आपल्या डोक्यात होतं की थ्री सिक्स्टी फाय डेजची आपण एकदा रेसिपीज
<laughs> हो, पुस्तक रेसिपीजचं पुस्तक काढायचा विचार आहे, त्याच्यावरही एकीकडे काम चालू आहे.
साध्या सोप्या रोजच्या करता येण्यासारख्या रेसिपीज आपण त्यांचं कंपायलेशन करायचा विचार आहे.
आणि हो हो, मेनू म्हणजे तो दिवसभराचा मेनू सुद्धा होणार आहे. तीनशे पासष्ट दिवसाचा मेन्यू होऊन जाणार आहे तो.
म्हणजे विचार नको करायला मी काय करू मी काय करू असं.
तर हे असं एवढं सगळं डोक्यात आहे, आमचा हा विचार आहे, तुमच्याकडून सजेशन्स नक्कीच हवे आहेत.
हो हो.
आणि हे एक नक्की की हे सगळं तुमच्या प्रतिसादाशिवाय होणार नाहीये.
शक्यच नाहीये.
त्यामुळे आमचं हे नेहमीचं अपील तुम्हाला की तुम्हाला हे जर आमचं Samvaad vaahini चॅनल आवडत असेल तर नक्की बघत राहा, आम्हाला सब आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवण्यासाठी मदत करा.
बघत राहा.
जेवढे आमचे सबस्क्रायबर्स वाढतील तेवढं आम्हाला आणखीन उत्तेजन मिळेल. तुम्हाला नवीन विषय काही सुचला असेल किंवा कशाबद्दल माहिती हवी असेल तर जरूर कळवा. आम्ही त्याबद्दल माहिती मिळवून, जर आम्हाला माहीत नसेल तर इतरांकडनं, तज्ज्ञांकडनं माहिती घेऊन तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
हो. हो.
तर
आणि प्रतिक्रिया नक्की द्या. प्रतिक्रियांचा आम्हाला आम्ही वाट बघत असतो.
बरोबर बरोबर. तर पुन्हा एकदा आता हा आढावा इथे थांबूया. पुढच्या वर्षीसाठी नवीन जोमाने परत एकदा काम करायला सुरू करूया.
आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन कोऱ्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.